नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या धायफळ येथे आहे. धायफळ lonar तालुक्यातलं एक सुंदरसं गाव आहे, buldhana जिल्हा, तालुका lonar. तर धायफळमधलं ऐतिहासिक मंदिर पाहूया आपण. श्री धारेश्वर महादेवांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे सगळं होईलच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. बघूया विदर्भातील buldhana जिल्ह्यातील lonar तालुक्यातील धायफळ येथील श्री धारेश्वर महादेव मंदिर. मी आलो आहे धायफळ गावामध्ये आणि सध्या आपण आहोत श्री धारेश्वर देवस्थान येथे. धायफळचं अगदी पुरातन देवालय आहे. आधी येताना अगदी सुंदर नंदी आहे, पुरातन नंदी आहे आणि हा सभामंडप आहे धारेश्वर देवस्थानाचा. हे गावकरी आहेत सगळे. आता ऊन आहे सगळं बाहेर, मंदिर अगदी थंड आहेत आपले. इथनं हा नवीन सभामंडप आहे खरं तर. आता इथनं आपण आत जाऊया, मुख्य मंदिरात प्रवेश करूया. हा जो आहे हा पुरातन सभामंडप आहे. चला आत जाऊया आणि दर्शन घेऊया महादेवांचे. हे धारेश्वर महादेव आहे आणि अनेक खांब आहेत या सभामंडपामध्ये, अगदी सुंदर. इथेही काही शिल्प असणार किंवा हे हे खरं तर हेमाडपंथी शैलीतलंच मंदिर आहे, पण आता याची पडझड झाली असेल आणि नंतर मग गावकऱ्यांनी गावकऱ्यांच्या सहभागातून हे पुनर्स्थापित झालं आहे. आपण अंतराळात आहोत उभा आणि इथे अगदी सुंदर व्यवस्था केली आहे. खरं हे हेमाडपंथी शैलीतलंच बांधकाम आहे. द्वारशाखा आहे, जरी तुम्हाला इथे काही दिसत नसेल शिल्प वगैरे. इन इनफॅक्ट इथे समोरच जे गाव आहे तिथेही असंच एक मंदिर आहे, भूमराळा नावाचं, छोटंसं आहे पण त्यालाही अशी प्लेनच द्वारशाखा आहे. इथे गणाजी आहेत विराजमान, नमस्कार करताना. आणि हे आहे श्री धारेश्वर महादेव धायफळचे. आणि हा गर्भगृहाचा भाग आहे, ऐतिहासिक असा सुंदर असा. नमस्कार करूया. इथे ना पाणी येण्यासाठी गायमुख केला आहे. पूर्वी येत असावा तिथनं पाणी महादेवाच्या स्नानासाठी, महादेवांच्या जलाभिषेकासाठी. नमस्कार करा. जुना दिवा दिसतो तुम्हाला, जो लटकवला जातो असा, अगदी सुंदर. आणि हे जे बांधकाम आहे अजूनही शाबूत आहे, अगदी सुंदर आहे, रंग दिला आहे याला.
श्री धारेश्वर महादेव असं नाव आहे यांचं. नमस्कार करूयात धारेश्वर महादेवांना आणि आपण बाहेर जाऊयात. इथे देवकोष्टके आहेत, पण आता ते खाली आहेत, इथे कुठल्या प्रतिमा नाही आहेत. सो हे असं काहीसं आहे, अगदी सुंदर असं. मी ॲक्च्युली बाहेरनं जात होतो इकडून, भुमराळ्याकडून मी लोणारकडे जात होतो, तर मधातच हे गावसुद्धा लागतं धायफळ. आणि मग मला नजर पडली की अरे इकडे सुद्धा एक महादेव मंदिर आहे, तर येऊया आणि तुमच्या सगळ्यांना हे दाखवूया, म्हणून मग मी इथे सुद्धा आलो आहे. अच्छा, इथे एक, एक नदी पण वाहते, पण आता सध्या उन्हाळ्यामुळे तिला पाणी नाही आहे, विहिरी आहे.
छोटी गावाची
आणि सर पूर्वी कुंड कुठे असं होतं?
कुंड वगैरे नाही नाही नाही.
अच्छा अच्छा, किंवा मग इथेच पाणी पडत असणार म्हणून धारेश्वर नाव, धार पडत असणार म्हणून धारेश्वर नाव असंही असू शकतं ना.
हां, धा धार पडत होती. हां.
सो we never know की नाव कसं त्यांचं हे केला गेला. मंदिराचाच भाग आहे. आणि मी ना त्या भूम भुमराळा गावाकडून जेव्हा येत होतो तेव्हा हा मागचा भाग दिसतो आणि मग म्हटलं आपण इथे येऊन पाहणं गरजेचं आहे. अगदी सुंदर मंदिर आहे. सो हा तो भाग आहे. So it's actually look like Hemadpanthi शैली, बाहेरनंच ते समजतं खरं तर. आता मला बऱ्याच मंदिरांचा व्हिडिओ मी बनवला आहे, त्यामुळे लगेच कळतं की मंदिरांच्या शैली कुठल्या कुठल्या आहे. इथे एक कॉन्फ्लुएन्स सारखा आहे, दोन न नद्या मिळतात तसा एक भाग आहे. सो हे असं काहीसं आहे. म्हटलं आपण आलोच आहोत तर ही जागासुद्धा दाखवून द्यावी. इथे आहे नागनाथांचे मंदिर, पाटीचे नाग असंही त्यांना म्हणतात. समोर महादेव आहेत, सुंदर मंदिर आहे आणि भगवा आहे विराजमान. आणि धायफळ हे गाव अगदी सुंदर आहे, पुरातन आहे. मला खात्री आहे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही भुमराळालाही जात असणार ना, तेव्हा इथे नक्की या, दर्शन घ्या. ऐतिहासिक जागा आहेत, ऐतिहासिक स्थानं आहेत आणि प्रत्येकाने यायला हवं अशा जागा आहेत. I hope माझं हे दर्शन तुम्हाला आवडलं असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि धायफळला नक्की या. भेटूया, बाय, टेक केअर.